उमरखेड तालुक्यातील ढाणकी नजीक सावळेश्वर गावाजवळ नदीच्या पाण्यात बुडून दोन मुलींचा व एका युवकाचा मृत्यू झालाय. सव्वीस जूनच्या दुपारी ही घटना घडल्याची माहिती समोर आली आहे. माहितीनुसार दोन मुली कपडे धुण्यासाठी नदीपात्राजवळ गेले होते. त्या दरम्यान पाण्यात पोहताना पाण्याचा अंदाज न आल्याने त्या पाण्यात बुडाल्या. त्यांना वाचवण्यासाठी गेलेल्या दोन युवकापैकी एकाचा त्या दोन्ही मुलींचा या घटनेत मृत्यू झाला. या घटनेने सावळेश्वर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. अवंतिका राहुल पाटील वय तेरा, सावळेश्वर, कावेरी गौतम मुनेश्वर वय पंधरा, राहणार बाबळी, तालुका हदगाव, चैतन्य देवानंद काळबांडे सतरा, सावळेश्वर असे मृतकाचे नाव असून शुभम सिद्धार्थ काळबांडे वय बावीस, राहणार सावळेश्वर हा अत्यवस्थ असल्याने त्याला उपचारासाठी यवतमाळ येथे दाखल करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार सावळेश्वर गावाजवळील नदीपात्रात कपडे धुण्यासाठी अवंतिका पाटील व कावेरी मुनेश्वर या दोन मुली गेल्या होत्या. कपडे धुतल्यानंतर दोन्ही मुली पोहण्यासाठी नदीत पोहत असताना पाण्याचा अंदाज न आल्यामुळे त्या बुडू लागल्या. त्यावेळी नदीच्या काठावर असलेल्या चैतन्य काळबांडे व शुभम काळबांडे यांनी त्यांना वाचवण्यासाठी नदीत उड्या मारल्या, परंतु त्यांनासुद्धा पाण्याचा अंदाज न आल्याने ते बुडू लागले. नदीपात्राजवळ उभ्या असलेल्या महिलांनी गावाकडे धाव घेत आरडाओरडा केली. त्यामुळे गावातील दहा ते पंधरा युवकांनी नदीत उतरून त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. मात्र यामध्ये कावेरी मुनेश्वर याचा मृत्यू झाला होता, तर अवंतिका व चैतन्य यांना ढाणकी येथे उपचारासाठी आणत असताना त्यांचाही मृत्यू झाला. तर शुभम काळबांडे हा अत्यवस्थ असल्याने त्याला पुढील उपचारासाठी यवतमाळ येथे पाठवण्यात आले. मृतकामधील कावेरी गौतम मुनेश्वर ही मामाच्या घरी पाहुणे म्हणून आली होती. या घटनेत तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने सावळेश्वर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.